संत शिरोमणी रविदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासवी जयंती संत ज्ञानेश्वर मंदिर, जेलरोड, नाशिकरोड येथे रविवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय चर्मकार महासंघ जेलरोड यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश सचिव राष्ट्रीय चर्मकार महासंघ अनिल कानडे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ राज्य सचिव दत्तात्रय गोतीसे, अध्यक्ष जेलरोड राष्ट्रीय चर्मकार महासंघ गणेश जाधव, राष्ट्रीय चर्मकार महासंघ जेलरोड शाखा सचिव कैलास मोरे सर, उपाध्यक्ष ज्ञानदेव चोपडे, युवाध्यक्ष प्रथमेश पवार यांच्यासह महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत शिरोमणी रविदास महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर संत शिरोमणी रविदास महाराज यांची आरती करण्यात आली. दरम्यान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान अपघाताच्या घटनेबद्दल उपस्थितांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. तसेच भावपूर्ण वातावरणात दोन मिनिटांचे मौन पाळले. या कार्यक्रमात नवनियुक्त नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक सुनीता भोजने, रंजनाताई बोराडे, प्रमिलाताई मैंद, विशाल संगमनेरे व मंगलाताई आढाव, शिवभाऊ टाकाटे, शिवसेना जिल्हा प्रमुख योगेश भाऊ निसाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा प्रमुख यांचा आदी मान्यवर उपस्थित होते. सत्कार प्रसंगी सामाजिक सलोखा, समता व बंधुतेचा संदेश देण्यात आलाय. संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि भक्तिभावात पार पडलाय. उपस्थित नागरिकांनी संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या विचारांचा अवलंब करून समाजहितासाठी कार्य करण्याचा संकल्प केलाय.
जय रविदास. आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती जेल रोड या ठिकाणी आम्ही मोठ्या उत्साहात जेल रोड समाज बांधवाच्या वतीने साजरी करण्यात आली. कार्यक्रम साजरा करीत असताना या ठिकाणी आम्हाला नवनिर्वाचित नगरसेवक सुनीताताई भोजने, विशाल भाऊ संगमनेरे, प्रमिलाताई मैन, मंगलाताई आढाव, कुलदीप आढाव, यानंतर योगेश भाऊ निसाळ, शोभाभाऊ ताकाटे, सुनील भाऊ बोराडे, रंजनाताई बोराडे या सर्वांची आम्हाला उपस्थिती लाभली आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात जेलरोड परिसरात साजरा झाला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो, समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो आणि दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात जेलरोडमध्ये साजरा होत असतो, मोठ्या आनंदात साजरा होत असतो. त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत असतो. महाराजांबद्दल पण आम्हाला सर्वांना आपुलकी आहे.
आज ज्ञानेश्वर नगर जेल रोड येथे संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. ही जयंती संपूर्ण देशभर, संपूर्ण विश्वभर गुरु रविदासांची जयंती साजरी होत असते. गुरु रविदासांनी आपल्याला संदेश दिलेला आहे, शांतीचा संदेश दिलेला आहे. सत्य बोला, खरं वागा, खरं चला आणि ध्यानधारणा करा, असा हा महत्त्वाचा संदेश त्यांनी सर्वांनी दिलेला आहे. आणि त्यांच्या त्या शांतीच्या संदेशामुळे संत मीराबाई त्यांच्या शिष्या झालेल्या आहे, राणी झाली त्यांचे शिष्य होता. यू पी, राजस्थान, बिहारमधले बरेचसे राजे त्यांचे शिष्य होते आणि गुरु रविदासांचे एक्केचाळीस दोहे गुरु ग्रंथ साहेबामध्ये सामील केलेले आहे आणि त्या दोह्यांचा रोज गुरु ग्रंथ साहेबांमधचा पाठ गुरुद्वारामध्ये होत असतो आणि त्यांच्या शिकवणीवर आमचा सर्व चर्मकार समाज चाललेला आहे. ते केवळ चर्मकार समाजाचेच नव्हते, तर ते सर्व समाज बांधवांच्या आणि सर्व जाती धर्माच्या याच्यामध्ये त्यांनी उपदेश केलेले आहेत. त्यांच्या त्यांचे सर्व शिष्य प्रत्येक वर्गातले होते. असं हे महान संतांची साडेसहाशे वर्षापासून विचाराची जोपासना होत आहे आणि दिवसेंदिवस ते विचार सर्व विश्वभर पसरत आहे.